नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर आपलं खोपाट राहिलं बघा त्या टोकाला, दिसलं ते पिवळं दिसतंय तिथं. आणि ही पोरं घेऊन आले बघा इथं सावलीला बसायला. कशी पोरं, बापू कसा बघतोय का रे बापू? हा, ही आणू हाय बघा इथं. आणू सगळी कागद आणलाय बसाय, ह्याच्यावर सगळी मातीच माती टाकती या. काय करायचं? जेवण आता झालं बघा आल्यावर तिकडून. आणि आता इथं लेकरं आणून बसवले ती. भांडी हे धुवून हे सगळं ठेवलं, झाकून ठेवलं तिथं. कुत्रं लगेच दुधाचा कार्यक्रम करतंय, नाहीतर लगेच दूध पिऊन जातंय कुत्रं. तिथं आपलं कुत्रं आहे, आपलं कुत्रं जनावरात इकडे येतं लांब, आणि तिथं लोकांची कुत्री रस्त्याच्या कडेला येऊन लगेच दूध सांडून पिऊन घाणा करते ती या. मग सगळं झाकून झुकून ठेवायला लागतं या. भाकरी कालवण. आज बघा ताईनं आम्ही मोहरं गेलो का, भाकरी केलत्या, कोबीचं कालवण केलतं, फोडणीचा भात केलता. आता पीठ भाकरीचं कमी होतं हो, त्यामुळं जरा फोडणीचा भात केला. कुणाच्यात जायचं उसण्या पासण्याला? आम्ही बघा आज तागा येत. आता 10 वर्ष झाली माझ्या लग्नाला. जरा थोडे दिवस लग्न झालं तेव्हा थोडे दिवस होती तारांबळ, पण पुन्हा मला वाटतं आता 8-9 वर्ष झाली असतील आम्ही कधी कुणाच्यात उसण्या पासण्याला तर गेलो नाही. हाय तवर आपलं आपलं आणायचं ठेवायचं. पहिली गाडी घोडं नव्हतं, त्यामुळं जरा आपदा होत होती. आठवड्यातनं ह्या आठवड्यास त्या आठवड्याला बाजार आणायला लागायचा. मिरच्या म्हण काय म्हण, फराळीला उपवास ह्या त्या असला म्हणजे मग तेवढे करायचं. आणू आ! कुठं चालले तू सँडल घेऊन? आ, इथं बस इथं. कुठं जायचंय? आ, नको पप्पाकडे जायला, बस इथं. ही जरा पुरगी आगाऊपणाच करते बघा, एका ठिकाणी कुठं सुद्धा बसत नाही. वरा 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 उन्हाची हिंडते म्हणून इथं ह्या पोरांपाशी हातरून टाकलंय. पोरांपाशी या बस बस म्हणते तर बस नाही. अगं बाई, हाणलं बघ त्या मोनाला. आणू आणू म्हणते तुला मी, शांत बस, खाली टाकते. हे झोप घे इथं, ये बापू झोप रे माया बसतो. हे बापू माझा हाय, गुडा माझी हाय, आणू नाही आमची. या. ही जरा पुरगी लय आगाऊपणा करते, सगळ्यावर दादागिरी करते. बघाय गेल तर एवढूसला बिरमट टाकू नको तिकडे, थांब. पुन्हा अजून फेकून हाणतं या. तिथंच राहू दे शायट. गेला आता पळत तिकडे गेलं बघा. हे बघा रानात गेलं इकडे पा. वर बांधाचा चढ हाय सावलीला, त्यातनं पळायला तसं रानातच गेलं. इकडे इकडे, अरे कुत्रा आलं, हाड हाड हाड, कुत्रा आलं. आ घाण आहे आणू अशी.
बाटली घेतली घाण.
आणू दे टाकून, टाकून दे.
माती
माती आहे त्यात वी काढते तू. हा, तेवढी बोलायला लय पटायत आहे. माती हाय काढती. हे ती पाय भरते तर फपुट्यानं उलते तर पुन्हा थंडीचं.
ये.
या इकडे या.
आज जरा आबाळच खरं वाटलंय बघा. आज म्हणजे लय ऊन पण नाही, पण असं उघडं बसलं म्हणजे आबाळातलं बी ऊन लागतंय ना, असं डोकं बिकं दुखतं पुन्हा. लेकरं आहे ती एवढी एवढीशी. मी आज पुरींच्या बघा ह्या दोन जुट्या बांधले ते या सारखीच डोळ्यावर घ्यायला लागल्या केस, तर त्यातनं मोना नका आमच्या इस काटून टाकली केस. कशी इस काटली ती या? नीट बांधलंय तसं ठेवतच नाही ती.
माझ्या हाया माझ्या हाया असंच आहे ते केस माझे.
गुडले तेवढं आमचं पटा लावलाय तसंच आहे, केस काटत नाही. बापूजी आमच्या केस कापले ती आज. बघ इकडं
मागणं हा बघितलं.
बापूजी बघा केस कापून आणले ती पप्पाना,
मग नाही.
है ना. मी दळण नीट करूस तर त्याची केस कापून आणली ह्यांनी सकाळ सकाळी.
कापड नाही.
आ
आणि ते माझं कापून
तुझी कापली की बड्डेला? तुझ्या तुझ्या बड्डेला कापले.
मग कापड नाही. कापड नाही.
आणू दे, आणू दे.
कापड नाही.
हो का आणून घातले बघा बापूची चप्पल.
कापड नाही.
स्वतःचा सँडल दिलं फेकून.
मला कापड नाही.
ए कविता म्हणा की शाळेच्या लगा तुम्ही पोरांना अभ्यास तर करता का नाही तिथं राहता या?
लट गाडी आली, गाडी आली, चला चला.
हा
गाड्याला पळत चला.
हा तुला येते काय कविता? तुला खायला येतं का?
गाड्या बस.
मोना ए मोना, तू शांत बस. मोना राहू दे, दे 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 बापू दे.
असे कसे, असे कसे.
तू कुठं चाललाय आता घालून?
मी पहिलीची कविता म्हणू.
या चपलेला भांडणं. बापूची चप्पल घे.
मी पहिलीची कविता म्हणू.
तुला चप्पल आणाय सांगू पप्पाला?
मी पहिलीची कविता म्हणू.
म्हण. ही पहिली नाही बघा, पहिलीच म्हणते.
असे कसे रात्रीचे चांदणे दिसे.
शांत बस, तू खालती.
असे कसे पान
मोराचे पीस कसे
मोराचे पीस कसे.
हा
झोपतात मासे पाण्यात.
झोपतात कसे पाण्यात मासे.
तू म्हण दीदी तुझी.
आईसारखे कोण कोणी नसे.
दीदी तुझी म्हण.
पावसाला पावसाला ला
पावसाला खिडक्या दारे लावाले.
ही सगळ्याच म्हणते ही बस.
गुढी थांब. पावसाला पावसाला लावा खिडक्या दारे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, घरात या रे सारे.
मम्मी आणू इथलं बापरू शर्ट घालते.
पाऊस आला पाऊस आला, शर्ट टोप्या घाला, सर्दी परसे होईल म्हणून चात आले घाला.
लागली लागली.
पाऊस आला पाऊस आला, गार गार हा वारा, हाक मारतो सर्वांना, तो वेचूया घरा पाऊस आला.
होय. आणि म्हणा तुझी म्हण.
असे कसे.
म्हण की म्हणा तू का बस म्हणते दिसते मोठ्या आवाजात. आता दीदी कुठे कशी म्हणल्या तसं म्हण.
लटव लटव
केसाचा हात काढ आणि कविता म्हण.
लटव लटव.
पहिली लाईस नाही एक तरी कविता येत असेल की. तू गपकी का कुठे लय हुशार समजते स्वतःला आहे का नाही? तिला म्हणू की.
मी एक म्हणू.
हम्म ना मुनीला म्हणते, मुनीची एक तू आता म्हणला एक एक कडवं.
मी एक.
हा ए तू एक कडवं म्हण, दोन लाईनी तरी म्हण म्हण.
ओटे बाबा ओटे बाबा झोपता किती आता दिवसा
8 तास दिवसा लोटे
आठ.
आठ आठ आठ
बाबा लोटे बाबा झोपता किती 8 तास दिवसा. हा
ओटे बाबा ओटे बाबा
हो कसलं हाणलं.
काय खाता?
काय खाता? हा काय खाता?
5 लिटर दुधासंगे.
मम्मी.
लिटर दुधासंगे 10 किलो पुरी.
आणि काय?
लोटे लोटे बाबा काय काम करता तरी? उठे बाबा, उठे बाबा काय काम शब्द ऐकताच येतो मला घाम.
हा बघा दिदा, तू तुझा तिला म्हणू दे की ग.
तिला येतच नाही. ती म्हणते गाडी आली, गाडी आली, येतोय मला.
हा, गाडी आली गाडी पाली पळास.
गाडी आली, चला पळा रे.
हा.
गाडी थांबली, गाडी थांबली, धक्का मारायला.
शेत आंबे
आंबे भरून भरून आंबे उतरून घरा आणि धक्का मारायले.
असे हे तर साऱ्या गावाचं म्हणतंय या.
एक
तुझं तुझं म्हण घे का तूच पहिलीच म्हणती.
आम्ही अजून एक म्हणू आमची इंग्रजीची.
तर मित्रांनो, पोरांचं आमच्या बघा कविता ही म्हणायला लावल्या. ह्यात आता कोण तुम्हाला हुशार दिसून आलं सांगा कमेंट मध्ये.
अजून एक.
बापू हुशार दिसतोय का ही आणू हुशार दिसते? हा काय बापू तू जरा राहू दे की, बस की बारक्याच्या माग.
मम्मी, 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 अजून एक इंग्रजीची कविता म्हणू.
असू दे, ठेवू दे, तुला जाताना मी देते. हा. हा म्हण बरं.
Roti in the pan, roti in the pan, pop pop toss toss.
मला चाटीची कवती येते की.
Roti in the pan, veg in the pan, fry dry, fry dry, veg in the pan, salad in the bowl, salad in the bowl, crunch crunch munch munch, salad in the bowl, milk in the cup, milk in the cup, Surf Surf, ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ, सिप सिप, नाही, सिप सिप, सर्फ सर्फ, milk in the cup.
शांत बसा की, पोरगी कविता म्हणते ना इकडं.
म्हणली.
हं, झाली बघा इंग्रजी कविता. मला तर काय कळलं नाही. Roti in the pan, roti in the pan एवढंच कळलं. तर मित्रांनो, कशी पोरींची बघा आमच्या आज रविवारचं इथं भारी वाटतंय, पोरी आहे ती. मला पण जायचं आहे तिकडं, अजून हे करायचं, सारवून काढावं म्हणते, बघू बनतंय का नाही. आता उशीर माहिताळा झाला या, बघ ती वेळ भेटला तर आज काढते सारवून, नाही तर मग उद्याच काढते. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कसा नाही सांगा कमेंटमध्ये. आमच्या अनुची, बापूची, गुड्डाची, मोनाची आणि दिदाची कविता कशी वाटली ती बी सांगा. अनु बापू काय म्हणली नाही ती, पण तरी बी सांगा कशी वाटली कविता. तर मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.